शहरात वाढणाऱ्या नवीन वस्त्यांमधील नागरिकांचं आरोग्याची गरज लक्षात घेऊन आनंदवली कॅनडा रोड या परिसरात ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यासाठी जॉगिंग ट्रॅक अत्यंत महत्त्वाचा असल्यानं Khanwe Nagar, Sadgurunagar, Ganesh Nagar, green zone colony परिसरामधील नागरिकांची मागणी लक्षात घेऊन Nashik पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 8 अंतर्गत येणाऱ्या आनंदवली कॅनल रोड या ठिकाणी टॉकिंग ट्रॅक आणि ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी गजिबो मंजूर करण्यात आला असून यासाठी सुमारे 20 लाख रुपये निधी खर्च करण्यात येणार असून याचं भूमिपूजन रविवारी मान्यवरांच्या उपस्थितीत परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून मोठ्या उत्साहात संपन्न झालं. आमदार हिरे यांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. प्रभाग 8 अंतर्गत येणाऱ्या अनेक कॉलनी परिसरात समाजोपयोगी अनेक विकास कामं झाली असून या कामांचं लोकार्पण लवकरच करण्यात येणार असल्याचं आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं.
या प्रभाग 8मध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपला हा प्रभाग आहे. जवळपास आनंदवलीपासून गंगापूर असेल, त्याचबरोबर पाईपलाईन रोड असेल, सिरीन मेडोज असेल, असा मोठा हा आपला हा प्रभाग 8 असताना आपण इथे अनेक आणि मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेली आहे. इथे जवळच आपण अभ्यासिका केलेली आहे मुलांकरता, अजून तिचं लोकार्पण बाकी आहे, लवकरच ती सुद्धा आपण सुरू करू. त्याचबरोबर इथे कामगार नगर इथे एक मोठा रस्ता आहे, त्याचं आपण कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. प्रभाग 8मध्ये जॉगिंग ट्रॅक असतील, त्याचबरोबर मारुती मंदिर आहे, तिथे सभामंडप केलेलं आहे आनंदवलीमध्ये. सिरीन मेडोजमध्ये मोठं समाज मंदिर बांधलेलं आहे, जेणेकरून तिथल्या सिरीन मेडोजमधील लोकांना त्याचा काही ना काही वेगवेगळ्या कारणांसाठी उपयोग करता येईल. आता त्यांनी गणपती बसवून खूप छान असे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन त्या हॉलमध्ये केलेलं होतं. अशा पद्धतीने विविध विकास कामं, मग त्याच्यात जॉगिंग ट्रॅक असतील, अभ्यासिका असतील, व्यायामशाळा असतील, त्याचबरोबर समाज मंदिर असेल, खेळण्या असतील, बेंचेस असतील, ग्रीन जिम असतील, अशा पद्धतीचे मोठ्या प्रमाणात जिथे जिथे नागरिकांची जी जी मागणी आली त्या पद्धतीने आत्तापर्यंत आपण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सगळ्या नागरिकांना सांगेल की प्रभाग 8मध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक नसताना देखील अनेक लोकप्रतिनिधी बघतात की आम्हाला इथे मतदान मिळालं नाही, मग तिथे काम नका करू, अशा पद्धतीचं अनेकांचं वागणूक असते. परंतु कुठेही कोणाचाही भेदभाव न करता आपण पूर्ण मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या मागणीनुसार आत्तापर्यंत कामं केलेली आहे. हा सातपूर मंडलात येतो. इथे आमचे सातपूर मंडलाचे अध्यक्ष आलेले आहेत रामहरी संभेराव, आमचे सर्व पदाधिकारी इथे आहेत. सातपूरमध्ये आपण एक मोठं बसस्टँड बांधलं, त्याचबरोबर आपलं पोलीस स्टेशनची इमारत आपण बांधून लोकार्पण केलेली आहे. ITIची बिल्डिंग जी खूप जुनी होती 40-50 वर्षापूर्वीची, ती पूर्ण आपण नवीन केलेली आहे. अशा पद्धतीचे अनेक कामं इथे 4 प्रभाग येतात सातपूरमध्ये, त्या प्रत्येक प्रभागामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचं विकास काम कुठल्या ना कुठल्या कॉलनीत आत्तापर्यंत आपण पूर्ण केलेले. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपली एक लाडकी बहीण म्हणून मी आता परत आपली विधानसभेची निवडणूक आहे 50-60 दिवसात, तर सगळ्यांचा भक्कम असा पाठिंबा या निवडणुकीत सुद्धा आपण सर्वजण आशीर्वाद द्या, सगळेजण पाठिंबा द्या, जेणेकरून आपले जे काही अजूनही काही विकास कामं प्रलंबित असतील निश्चितच आम्ही पूर्णपणे त्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करू, अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते.
या कार्यक्रमाप्रसंगी परिसरात असलेल्या उद्यानांमध्ये सुविधांचा अभाव असल्यानं नागरिकांनी ही बाब लक्षात आणून देताच लवकरच उद्यानामध्ये ग्रीन जिम आणि लहान मुलांना खेळण्याच्या वस्तू बसवून देण्याचं आश्वासन आमदार सीमा हिरे यांनी दिलंय. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, भगवान काकड, शिवाजी अप्पा शहाणे, नारायण जाधव, रवींद्र जोशी, दशरथ लोखंडे, महेंद्र शिंदे, संदीप काळे, तुषार पगार, निलेश जोशी, गौरव बोडके, शिवम तिवारी, प्रशांत सूर्यवंशी, किरण आहेर, सुरेंद्रकुमार पंडित, अशोक परदेशी, ओमनाथ गुप्ता, जितेंद्र बागुल यांच्यासारखे अनेक मान्यवर यावेळेस ज्येष्ठ नागरिक, स्थानिक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.